तूर हे खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात घेतलं जाणारं महत्त्वाचं पीक आहे. सध्या राज्यात प्रामुख्याने विदर्भात लागवड केले जाणारे तुरीचे बहुतेक वाण हे मध्यम ते लवकर आणि मध्यम ते उशिरा काळात तयार होणारे वाण आहेत. राज्यातील सुमारे नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त क्षेत्र हे तुरीच्या मध्यम ते उशिरा काळात तयार होणाऱ्या वाणांखाली येतं. तूर तयार होणाऱ्या कालावधीनुसार तुरीचे कोणकोणते वाण आहेत आणि पाऊस, जमीन आणि आपल्या पीक पद्धतीनुसार कोणते तुरीचे वाण आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सलग तसंच विविध पीक पद्धतीमध्ये तूर पिकाचा समावेश केल्यानं जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. तूर पिकाची मुळे जमिनीत खोलवर जात असल्याने जमिनीतील ओलावा आणि अन्नद्रव्यांचं शोषण करतात. कमी पावसातही उपलब्ध ओलाव्यावर तूर पीक तग धरून राहतं. त्यातच कमी पावसामुळे गेल्या खरीपात तूर उत्पादन कमी झालं, त्यामुळे सध्या तुरीचे भाव तेजीत आहेत. त्यामुळे यंदा अनेक शेतकऱ्यांचा कल हा तूर लागवडीकडे असणार आहे. बहुतांश शेतकरी तुरीच्या मध्यम ते उशिरा काळात तयार होणाऱ्या वाणांची निवड करत असतात. विविध संशोधन केंद्रांनी मागील काही वर्षात तुरीचे हळव्या म्हणजेच मध्यम ते लवकर तयार होणाऱ्या आणि निमगरव्या म्हणजेच मध्यम ते उशिरा तयार होणारे सुधारित वाण विकसित केलं आहे. त्यामुळे आपल्या भागात पडणारा पाऊस, जमिनीचा पोत आणि वाण तयार होणाऱ्याचा काळ या बाबी विचारात घेऊनच तूर वाणांची निवड करावी. जमीन आणि पावसानुसार तुरीच्या वाणांची निवड करताना जर तुमची जमीन जर मध्यम प्रकारची असेल आणि पाऊसही मध्यम प्रकारचा पडत असेल तर अशा भागात तुरीचे लवकर तयार होणारे वाण निवडावेत. ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा, I C P L सत्याऐंशी, A Rajeshwari, Godavari A, Renuka A, Phule Trupti हे वाण लवकर तयार होणारे वाण आहेत. जमीन जर मध्यम ते भारी प्रकाराची असेल आणि तुमच्या भागात खात्रीशीर पाऊस पडत असेल तर अशा ठिकाणी मध्यम काळात तयार होणारे वाण निवडावे. P K V Tara, Vipula A B S M R सातशे छत्तीस, बी एस एम आर आठशे त्रेपन्न, बी डी एन सातशे आठ, बी डी एन सातशे सोळा, पी डी के व्ही आश्लेषा हे वाण मध्यम काळात तयार होणारे वाण आहेत. आणि भारी जमीन असेल तसेच खात्रीशीर पाऊस असल्यास तुरीचे उशिरा तयार होणारे वाण निवडावे. यामध्ये आशा किंवा पी डी के व्ही आश्लेषा या वाणांचा समावेश होतो. आता पाहूयात पीक पद्धतीनुसार तुरीचे कोणते वाण निवडायचे. तूर पिकानंतर जर तुम्ही लगेचच दुसरे पीक घेणार असाल म्हणजे दुबार पीक घेणार असाल तर तुरीचे लवकर तयार होणारे वाण निवडा. ए के टी अठ्ठ्याऐंशी अकरा, A I C P L सत्याऐंशी या लवकर तयार होणाऱ्या वाणांपैकी एका वाणाची निवड करा. आणि तुम्ही जर तूर पिकामध्ये मूग, उडीद, सोयाबीन, ज्वारी या पिकाची आंतरपीक म्हणून लागवड करणार असाल तर तुरीचे मध्यम ते उशीर तयार होणारे वाण निवडा. तुरीच्या मध्यम ते उशिरा तयार होणाऱ्या वाणामध्ये आशा, बी एस एम आर आठशे त्रेपन्न, पी के व्ही तारा, पी डी के व्ही आश्लेषा या वाणांचा समावेश होतो. यापैकी एका वाणांची निवड करणे योग्य ठरते. अशा प्रकारे जमीन, पाऊस आणि पीक पद्धतीचा विचार करून तुरीच्या वाणांची निवड केली तर नक्कीच उत्पादनात वाढ साधता येईल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.